करमाळा ग्रामीण पोलिसांनी लाखो रुपयांचा गांजा जप्त करत गुन्हेगारांच्या मुसक्या आवळल्या आहेत.
गोपनीय माहितीच्या आधारे करमाळा पोलिसांनी लाखो रुपयांचा गांजा जप्त केला आहे. मंगळवार एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास केम ते कंदर रस्त्यावर ही कारवाई करण्यात आली, अशी माहिती पोलीस निरीक्षक रणजित माने यांनी दिली. पोलीस उपनिरीक्षक सुशीलकुमार पाखरे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे केमकडून कंदरकडे संशयितरित्या जाणाऱ्या रस्त्यावर एका विनानंबरच्या स्विफ्ट कार व एका विनानंबरच्या ॲक्टिवा स्कूटरला पोलिसांनी थांबण्याचा इशारा केला, परंतु ते न थांबल्यामुळे पोलिसांनी त्यांचा पाठलाग करत कंदर हद्दीतील विजय नवले यांच्या घराकडे जाणाऱ्या कच्च्या रस्त्याने जात असताना पोलिसांनी दोन्ही वाहनांना घेरले. यावेळी सचिन नागनाथ निचळ वय सव्वीस हा चालवित असलेला ॲक्टिवा स्कूटरच्या डिक्कीत चिकटपट्टीने पॅक केलेले एक पाकिट तर त्याच्या पाठीमागे असलेल्या स्विफ्ट कारमधील आकाश उर्फ सोन्या उत्तरेश्वर गोसावी वय सव्वीस व सचिन सुरेश बावळे वय चाळीस, तिघेही राहणार वेणेगाव, तालुका माढा यांच्या कारच्या डिक्कीत चिकटपट्टीने पॅक केलेले पाच पाकिट मिळून आले. पंचासक्षम पाहणी केली असता या सहा पाकिटांमध्ये तीन लाख छत्तीस हजार दोनशे पन्नास रुपये किमतीचा एकूण तेरा किलो चारशे पन्नास ग्राम गांजा असल्याचे दिसून आले. करमाळा पोलिसांनी या तिघांकडे गांजासह ॲक्टिवा स्कूटर ज्याची किंमत पंचाहत्तर हजार व स्विफ्ट कार ज्याची किंमत चार लाख असा एकूण आठ लाख अकरा हजार दोनशे पन्नास रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी या तिघांनाही ताब्यात घेण्यात आले आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अंजना कृष्णा व्ही एस, करमाळा पोलीस निरीक्षक रणजित माने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सुशीलकुमार पाखरे, सहाय्यक पोलीस फौजदार Shingare, police head constable Appasaheb Lohar, police head constable Ajit Ubale, Manish Pawar, Vaibhav Thengal, police constable Raviraj Gatkul, police constable Milind Dahihande, police constable Arjun Gosavi, police constable Yewale, police constable Bharate, police constable Randil, police constable Khote, police constable Prasad Kate तसेच सायबर पोलीस ठाण्याकडील police head constable Venkatesh More यांनी ही कारवाई केली आहे.